अकोट महसूल मंडळ येथे शिवार फेरीत शेतरस्त्याची पाहणी. तालुक्यात शेतरस्ते कायमस्वरूपी मोकळे करून नोंदणीची प्रक्रिया सुरू. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत अकोट तालुक्यातील शेतरस्ते कायमस्वरूपी मोकळे करून नोंदणीकृत ठेवण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलली आहेत. या उपक्रमाचा भाग म्हणून आज अकोट महसूल मंडळ शिवार फेरी आयोजित करण्यात आली. या फेरीत नकाशावर असलेले अतिक्रमित तसेच सध्या वापरात असलेले शेतरस्ते यांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. शिवार फेरी महसूल पंधरवाडा अंतर्गत अकोला जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या निर्देशानुसार अकोट उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर सर, तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण व निवासी नायब तहसीलदार मनोज मानकर यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आली. या शिवार फेरीसाठी अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी तांदूळवाडी घुगे मॅडम, भाग 2 ग्राम महसूल अधिकारी मोहकार साहेब व समस्त अकोट भाग 1, अकोट भाग 2, तांदूळवाडी, केसोरी तसेच सोनबर्डी ते मुंडगाव शेत रस्ता शिवार फेरीमध्ये अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी गायत्री घुगे, सरपंच किशोर आवारे तसेच सोनबर्डीचे बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. या मोहिमेत शिव पानद रस्त्याचे सर्वेक्षण करून ज्या रस्त्याची नोंद निस्तारपत्रक किंवा वाजीव उल अर्जामध्ये नाही त्यांची नोंद घेणे, शेतावर जाण्यासाठी संमतीपत्र मिळवणे, रस्ता अदालत आयोजित करून प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे तसेच रस्त्याची मोजणी व सीमांकन करणे तसेच निकाली काढणे अशी कामे हाती घेतली जाणार आहेत. प्राथमिक टप्प्यात अकोला जिल्ह्यातील 52 गावे निवडण्यात आली असून त्यातील 248 रस्त्यांना संकेतांक क्रमांक देऊन सीमांकन पूर्ण केले जाणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.